नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहत आहात news gharaneshahi Digras. आमच्या पुढील बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर्स करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. मित्र, नेर तालुक्यातील धनज माणिकवाडा येथे किसान परिषद संपन्न. फकीरजी महाराज समाज मंदिरामध्ये शेतकऱ्याची परिषद घेण्यात आली. मित्र, त्या परिषदेमध्ये शेतमालाच्या उत्पादन खर्चावर आधारित भाव कसा मिळाला पाहिजे याकरिता किसान परिषदेला मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे राज्य सचिव कॉम्रेड अशोक सोनारकर मार्गदर्शक होते आणि सुनील मेटकर अमरावती, गुलाबराव उमरतकर राणी अमरावती, लक्ष्मणरावजी खंडारे दिग्रस, हिम्मत पाटमासे यवतमाळ, PG Gawande Digras, RD Gajbar Digras, Dadarao Pandagade Digras सह मान्यवराचे मार्गदर्शन त्या ठिकाणी झाले. आणि लोकशाहीर, क्रांतिगीत गाणारे शाहीर धम्मा खडसे यांचे क्रांतिगीत झाले त्या ठिकाणी. आणि 4 घंटे किसानाची परिषद चाललेली आहे. किसान सभा महाराष्ट्र राज्याची किसान सभेच्या तर्फे धनज माणिकवाडा आणि आजूबाजूच्या खेड्याचे कास्तकार 70 ते 80 कास्तकारांनी त्या किसान परिषदेचा सहभाग घेतला होता. ते आपल्याला मित्र दिसत आहे. आणि किसान परिषदेचे सभासद नोंदणी त्या भागामध्ये चालू झालेली आहे. कम्युनिस्ट पार्टीच्या माध्यमातून किसान परिषद त्या ठिकाणी मार्गदर्शक झालेले आहे कॉम्रेड लोकांचे आपण पाहता मित्र. धन्यवाद. सदर सभा, सदर परिषद पुरुषोत्तम पिंगळे धनज येथील कास्तकार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेली आहे. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पुरुषोत्तम पिंगळे साहेब होते आणि आभार प्रदर्शन तेथील कास्तकार त्यांनी आभार प्रदर्शन केले. शांततेच्या मार्गामध्ये परिषद पार पडली मित्र. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, Digras, यवतमाळ.